रुई मधील नदीच्या पात्राचे पाणी अजून वाढच आहे, कमी अजून झाला नाही. पाणी अजून नदीच्या बाजूला असलेले शेती व घरामध्ये भरपूर साचला आहे. रुईच्या बाजूला असलेले इंगळी व रुई दोन्ही बाजूला अजून भरपूर पाणी आहे, पण वाहतुकीसाठी पुलावरून वाहने सुरू आहे. कागल, पट्टणकोडोली, हुपरी, कोल्हापूरकडे जाणारा रुई मार्गे सुरू आहे. बोरगाव ते इचलकरंजी मार्गे अजून बंदच आहे. पाण्याची पातळी जैसे थे आहे. जेथे रस्त्यावर पाणी साचलेले आहे त्या ठिकाणी खड्डा असू शकतो, तरी सावकाश वाहन चालवून अपघातापासून वाचावे, कारण फार ठिकाणी दुचाकी स्वारला खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे अपघाताचा प्रमाण वाढत आहे असे समजते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.